अडकूर ग्रामपंचायतचा कांतीकारक निर्णय, पानंद रस्ता सुरू झाल्याने नागरिकांचा समाधान. मौजे अडकूर तालुका चंदगड येथील गडलिंग ते चंदगड रस्त्यास लागून गट नंबर तेहत्तीस व एकशे सत्तेचाळीस मधून पुढे अडकूर गावठाणकडे जाणारा पानंद रस्ता अखेर खुला करण्यास सुरुवात करण्यात आला. पंचवीस मार्च चोवीस रोजी खुला करण्यास सुरुवात करण्यात आला. हा आनंद रस्ता गेली पन्नास ते साठ वर्षापासून बंद होता. तसेच ग्रामपंचायतच्या सततच्या पाठपुराव्यामुळे माननीय जिल्हाधिकारी अमोल येडगेसो यांच्या आदेशाने तसेच चंदगड तहसीलदार श्री राजेश चव्हाण असो, मंडल अधिकारी तारळे साहेब व तलाठी संजय सरोळकर यांच्या प्रयत्नातून हा पानंद रस्ता खुला करण्यास ग्रामपंचायतला यश आले आहे. हा पानंद रस्ता खुला झाल्याने यात्रेच्या कामात तसेच बुधवारी बाजार सर्व वाहने जाऊ शकतात. तसेच शाळेच्या विद्यार्थ्यांना हा रस्ता सोयीचा होणार आहे. हा पानंद रस्ता झाल्याने सर्व ग्रामस्थ समाधान व्यक्त होत आहेत. यावेळी तहसीलदार चव्हाण साहेब, चिचले तारळे साहेब, तलाठी सरोळकर, कोतवाल दीपक इंगवले, पोलीस पाटील गुरव साहेब, तसेच सरपंच सचिन गुरव, उपसरपंच उज्ज्वला देसाई, ग्रामपंचायत सदस्य शिवराज देसाई, अभिजित देसाई, अल्ताफ चिंचणीकर, सागर इंगवले, दिलीप भेकणे, गौतम कांबळे, शिवरत्न कोट, शंकर भेकणे, मनोहर देसाई, गणेश दळवी, सुरेंद्र आर्दळकर, संदीप गुरव, शिवराज देसाई, राहुल अडकुरकर व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच गावातील मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वर्ष प्रलंबित असणारी पानंद, ज्याची नोंद बरेच वर्षापासून आहे, ती खुली होण्याकरता आम्ही गावकरी असतील, ग्रामपंचायत असेल, माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय सर्कल भाऊसाहेब असतील, तलाठी भाऊसाहेब असतील, कोतवाल असतील, यांच्या सगळ्यांच्या परिश्रमातून या पानंदीला चोवीस तारखेला या पानंदीचं उद्घाटन झालं. याचा गावकऱ्यांना फार मोठा लाभ होईल. त्यातल्या त्यात आपल्याला इकडे शिवशक्तीचं हायस्कूल आहे, मुलांना दळणवळणासाठी मेन रोडनं जाणं येणं होतं, त्याकरता ही पानंद मुलांसाठी उपयोग ठरेल. याकरता सगळ्यांच्या परिश्रमातून ही पानंद ओपन झालेली आहे. त्या त्याबद्दल मी शासनाचे, ग्रामपंचायतीचे सदस्य असू दे, गावकरी असू दे, मग त्यात कोतवाल असतील, सगळ्यांच्या परिश्रमातून ही पानंद खुली झालेली आहे. त्याबद्दल मी शासनाचे आभार मानतो. आणि इथून पुढे ज्या गावच्या पानंदी असतील त्या प्रामुख्याने चांगल्या पद्धतीनं निघाव्या, जेणेकरून कोणत्याही सरकार शेतकऱ्याला याचा त्रास होऊ नये, हे पहिल्यांदा आपल्याला लक्षात घेऊन करायचे आहे. एवढंच बोलून मी माझं मनोगत व्यक्त करतो.
अडकूर तालुका चंदगड लगत पांदन असणारे तेहतीस नंबरवरून पांदन गेलेली आहे. ती ती अडकूर बाजारासाठी उपयोग आहे. शाळा हायस्कूल आहे, इकडं इंग्लिश शाळा आहे, दत्त मंदिर अ, कानूर रोड आहे. त्या कानूर रोड लगत लागून असलेली पांदन ती साठ ते सत्तर वर्षापासून प्रलंबित आहे, ती खुली केलेली आहे. तर एक अडकूर गावात ग्रामस्थांनी व अडकूर ग्रामपंचायत, तलाठी, कोतवाल, तहसीलदार साहेब व सर्कल साहेब यांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली पांदन खुली केलेली आहे. तर या पांदणीचे बऱ्याच शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. तर या शेतकऱ्यांचे सरपंच म्हणून मी माझं काम कर्तव्य पार पाडले.
अडकूर ग्रामचा रस्ता जे पांदन खुला केलेला आहे ते अतिशय चांगला आहे. ह्या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला बेळगाव डेपोची बस इथून जात होती आणि परत शाळा झाल्या, पोरांचा खुला रस्ता केलेला आहे. परत बाजार दिवशी सुद्धा ट्रॉफिक कमी ह्या मार्गातनं गाडी जाईल पाहिजे. दोन शब्द करून आभार आहे.
अडकूर, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी बरीच वर्षे पानंद बंद असलेली या ठिकाणी चंदगड गडहिंग्लज रोड लगत दत्त मंदिर टू विंजने रोड तसेच हा पुढे जाणारा मार्ग अ, इब्रामपूर कानूर आंबोली हायवेला जोडणारा हा पानंद रस्ता या ठिकाणी खऱ्या अर्थाने जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने माननीय चंदगडचे तहसीलदार चव्हाण साहेब व सर्कल देवीदास तरडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अडकूर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि ग्रामस्थ यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी गेली साठ ते सत्तर वर्ष बंद असलेली पानंद खऱ्या अर्थाने गेल्या दोन दिवसात दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी सुरुवात करण्यात आली. हा रस्ता पूर्वी या ठिकाणी ह्या पानंद रस्त्यामधून बस जात होती, पण गेली साठ सत्तर वर्षे हा पानंद रस्ता बंद असल्यामुळे सर्वांचीच कुचंबना झाली होती. या पानंदलगत बरेच शेतकरी आहेत, तसेच अडकूर हे बाजारगावचं गाव असल्याकारणानं या ठिकाणी हा पर्यायी मार्ग म्हणजे बायपास ज्याला म्हणतो तो हा सर्वांना सोयीस्कर असा बायपास रस्ता या ठिकाणी खुल्या करण्यात या ठिकाणी सर्वांना यश आलंय. अडकूरची यात्रा ज्यावेळेला असते, लक्ष्मी यात्रा, त्यावेळेला या रस्त्याचा उपयोग अतिशय चांगल्या पद्धतीनं म्हणजे वाहतुकीला कुठेही अडथळा न होता हा रस्ता अगदी बायपासवरून डायरेक्ट विंजने रोड आणि तसाच पुढे कानूरकडे जाणार आहे. त्यामुळं हा रस्ता खुला झाल्यामुळं सर्व शेतकऱ्यातून या ठिकाणी समाधान व्यक्त केलं जात आहे.